विश्व हिंदू परिषद बजरंग दल दुर्गा वाहिनी मातृशक्तीच्या वतीने घोडेगाव पोलीस स्टेशन तसेच अनाथ निराधार मुलांचे संगोपन केंद्र पळसटिका येथे रक्षाबंधनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सदर कार्यक्रमात विश्व हिंदू परिषद घोडेगाव प्रखंड मंत्री प्रशांत साबळे, विश्व हिंदू परिषद घोडेगाव प्रखंड सहमंत्री सूरज धराडे, बजरंग दल घोडेगाव प्रखंड संयोजक कुंदन काळे, बजरंग दल घोडेगाव प्रखंड गोरक्षक गणेश कोरडे, मातृशक्तीच्या संयोजिका अनुराधा काळे तसेच दुर्गा वाहिनी संयोजिका निधी बोराडे, सहसंयोजिका गायत्री भागवत तसेच अन्य दुर्गांनी मिळून हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. या कार्यक्रमात घोडेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भालेकर यांनी सर्व दुर्गांना बहुमोल असे मार्गदर्शन केले. त्यानंतर घोडेगाव पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी वृंद यांना औक्षण करून रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. त्यानंतर श्री हनुमान विद्यालय गंगापूर बुद्रुक महाविद्यालयात सर्व विद्यार्थी व शिक्षक स्टाफ यांच्या समवेत रक्षाबंधनाचा कार्यक्रम पार पाडून अनाथ निराधार मुलांचे संगोपन केंद्र पळसटिका घोडेगाव येथील सचिव विलास पंदारे सर्व मुलांनी हनुमान चालिसा पठण व गणपती स्तोत्र पठण केले व अनाथ निराधार मुलांना औक्षण करून तेथील मुलांना राखी बांधून हनुमान चालिसा पुस्तिका वाटण्यात आली. त्यानंतर मुकबधीर मुलांची शाळा नारोडी येथील MD Auti प्राचार्य चंद्रकांत हुले, सचिन जगताप, घनश्याम पिंगळे, मते मॅडम यांची बहुमोल साथ मिळाली. या बातमीची दृश्य पाठवलीत आमच्या आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी.